अमोल कोल्हेचं पारडं जड आहे का शिवाजी आढळराव पाटीलांचं?
पारडं आता दोन्ही बी 50-50% आहे आता. ते कोणाचं वर जाईल, कोणाचं खाली जाईल, तसं हे नाही काही. पण लोकांचं, युवा वर्गाचा, तरुण वर्गाचा कोल्ह्याच्या मागं सपोर्ट आहे.
तुमचं काय मत आहे? दादा, काय नाव तुमचं? काय वाटतं लोकसभेबद्दल? काहीच नाही वाटत. काय नाव तुमचं?
हर्षल बोराडे.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
काय लोकसभेमध्ये आता आता आढळराव उमेदवार आहे, पुढे कोल्हे, यांच्यापैकी तर आमच्या इकडे तर आढळराव कधी विकास केलेला नाही.
हां हां
इकडं पण आम्हाला आमचं इकडे कसं राष्ट्रवादीचं असल्यामुळे आम्ही ते सगळे घड्याळाला मतदान असतं, त्याच्यामुळे आम्ही काय घड्याळालाच मतदान करणार. इकडं अमोल कोल्हे आमचा फिक्स उमेदवार आहे, याच्यामुळे
अमोल कोल्हे
काय
अमोल कोल्हे निवडून आलाच पाहिजे, बाकी काही होऊ
आणि येणार.
काय व्यवसाय करता आपण?
आपलं ट्रान्सपोर्ट लाईन आहे.
ट्रान्सपोर्ट लाईन. मग वाहतूक करत असता याच्यामध्ये काही बदल केले गेले, ते बदल महत्वाचे आहेत का आता?
नाही, आता ट्रॉफिकची जी समस्या आहे ते तर काय ते सुटलेलीच नाही. ट्रॉफिकची समस्या हे सुटली पाहिजे ना. आता आढळरावांनी पण याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे किंवा ट्रॉफिकची समस्या आता चाकणमध्ये पण जे ट्रॉफिकची समस्या आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो ना. आणि आमचा चाकण ते टेल्को लाईन व्यवसाय आहे, त्याच्यामुळे रस्त्याला भरपूर प्रमाणात गर्दी असते.
भविष्यात काय बदल केले पाहिजे?
काय ट्रॉफिक मुक्त झालं पाहिजे. आणि इथं जर म्हणलं आता हे मार्केट आमचे, आम्ही बोर्डाचे खुद्द मोशीचे, तर इथं शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव दिला पाहिजे.
हमी भाव दिला. दादा, काय नाव तुमचं?
शरद
काय वाटतं लोकसभेबद्दल?
काय वाटतं म्हणजे आता इथून
दोन जे उमेदवार आहेत ते दोन उमेदवार कसे वाटतात तुम्हाला?
काय उमेदवाराबद्दल तर काय म्हणणं नाहीये, पण आता इथून मागचे 5 वर्ष जे मोदी सरकार, आपण उमेदवारावर मतदानच केलेलं नाहीये. पहिल्या 5 वर्षामध्ये मोदीवर मतदान केलेलं होतं लोकांनी.
मग
मग मोदीनं पूर्णपणे सर्व लोकांचा भ्रमनिरास केलेला आहे. त्याच्यामध्ये शेतकरी कृषी धोरण नाहीये, कुठलं छोटे मोठे व्यापारी असतील त्यांचा काही फायदा झालेला नाहीये आणि जे बोलायचं फक्त आणि करायचं काहीच नाही, ते पहिल्यापासून हेच त्यांनी अवलंबलेलं आहे.
शेतकरी कृषी धोरण नाही.
आता ह्या लोकसभेमध्ये कुणाचं पारडं जड राहील आणि कुणाला जास्त मताधिक्य मिळेल?
मताधिक्य आता एक आढळराव पाटील जर असतील, आढळराव पाटील 15 वर्ष झालं त्यांची सत्ता आहे आणि त्या सत्ता असताना BJPची पण आता 5 वर्ष झालं. पहिल्या वेळेस आता आम्हाला तेवढं कळत नव्हतं 95च्या टायमाला, त्या टायमाला पण शेतकरी घाईला आलते ज्या टायमाला bjp शिवसेनेची सत्ता आली तेव्हा. आणि पवार साहेबाच्या काळामध्ये परत दादा उपमुख्यमंत्री होते, विलासराव देशमुख आमच्या इकडं, मी मराठवाड्याचा आहे खरं तर, पण इथं बऱ्याच दिवस झाला आता स्थानिक आहे आहे ना, पण मावळमध्ये मी आत्ता इथं मार्केट, हां मी मार्केटला आलो होतो माल वगैरे न्यायला, त्याच्यावरून तर इथं भेट झाली.
मतदान इकडे आहे तुमचं? मावळ मतदारसंघ.
पण मावळचं काय एक्झिट पोल आता तिथं पण तीच कंडिशन आहे, पार्थ
मावळचा काय एक्झिट पोल आहे?
भारत पवार.
पवार यायलाच पाहिजेत.
का बरं?
का म्हणजे त्या घराचं एक घराण्यावर जाऊ आपण आता, या आत्तापर्यंत लोक घराणेशाही घराणेशाही करतात, त्या घराण्यानं कमीत कमी जिथपर्यंत त्यांचा हात पोहोचवतो तिथपर्यंत त्याने विकासाचीच कामं केलेली, असं बोलणं फक्त नाहीये त्यांच्याकडे.
इकडून या. मग बारणे यांनी विकास नाही केला कधी?
तर काय विकास आहे मग? आता चला मावळमध्ये, आता तुम्ही मावळमध्ये पण जाऊन आला असता किंवा शिरूरमध्ये पण फिरलात, विकास कुठे दाखवा ना.
आज नाशिक हायवे मला जवळपास 10 वर्ष झालं इथं नाशिक हायवे बघतो. आज 5 वर्षापासून त्याचं काम चालू आहे, कुठं पूर्ण झालंय? नाशिक हायवेचा असेल किंवा कुठलेही स्थानिक प्रश्न असतील. आता मी द्राक्ष वगैरे आणायला नारायणगावला जातो, एवढाच रोड आहे.
चॅनलवाले या ना,
पहिला जो रोड आहे तोच रोड आहे ना तेव्हापासूनचा.
आता रस्ता महत्वाचा आहे.
काम महत्वाचं आहे, तरुण वर्गाला नोकरी महत्वाची,
ट्रॅफिक मुक्त पाहिजे.
अजून
व्यवसायामध्ये थोडंसं सहकार्य करण्याचं महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी बघता बीजेपी सेनेचा काही विकास नाही आहे आतापर्यंत तर नाही.
नाही आहे. दादा नमस्ते, काय नाव तुमचं?
पंडित मोस
कुठे राहता? काय वाटतं या लोकसभेमध्ये दोन उमेदवार आहेत, एक युतीकडून एक आघाडीकडून, या दोन उमेदवारांबद्दल काय वाटतं?
तो येईन निवडून.
कोल्हे का निवडून येतील?
15 वर्षाने केलं तरी काय एखादं सांगा ना काम, तुम्ही सांगा एखादं ते पुढलं काम केलं. सकाळी 8 वाजल्यापर्यंत संध्याकाळी 12 वाजेपर्यंत ट्रॅफिक जाम असते या रोडला. आणि तो माणूस ह्याच रोडने जातो, त्याने काय पाहिलं काय 15 वर्ष?
ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावायला पाहिजे होता?
उड्डाण पूल टाकाय पाहिजे होता.
प्रत्येक चौकामध्ये
उड्डाण प्रत्येक चौकात उड्डाण पूल टाकाय पाहिजे होता.
प्रत्येक भविष्यामध्ये येणाऱ्या खासदारांकडून तुम्हाला कोणत्या कोणत्या अपेक्षा आहेत अजून?
तर ह्याच अपेक्षा रोडसाठी,
याच अपेक्षा आहे.
अजून अजून वेगळ्या?
बाकी काय बाकी काय नाही. आमची काय पालिकेत असल्यामुळं आम्ही तिथं काय करू शकतो.
तुम्ही काय करता व्यवसाय?
हे आड
मी शेती करतो.
शेती करता. शेती संदर्भात कोणती धोरणं राबवली गेली पाहिजे होती आणि इथून मागे सरकारने शेतीसाठी कोणतं धोरण राबवलं?
कृषी धोरणच नाही ना.
आता शेतीचं सगळे भिकारी झालेत शेतकरी. आज कांद्याला बाजार 4-5 रुपये झालाय. शेतकऱ्याला कमवायला किती लागतो, खर्च किती होतोय कांद्याला? कांद्याचा खर्च किती आणि पैसे होते किती कांद्याचं? मरायला लागले ना शेतकरी सगळे आत्महत्या करून.
यासाठी कोणतं धोरण राबवलं गेलं पाहिजे होतं?
त्याला ठोक बाजार दिला पाहिजे ना त्याला काहीतरी, ते काहीच करीत नाही.
बीजेपी कृषी धोरणच नाही.
कृषी धोरण नाही ना.
शेतीचा जो खर्च आहे आणि एकंदरीत जो विक्री करत असताना तुमचा जो मिळणारा तुम्हाला मोबदला आहे, त्या मोबदल्याची तफावत काय?
तफावत बरीच झालेली आता, निम्म्याच्या पुढे तफावत झालेली आहे.
निम्म्याच्या पुढं.
निम्म्याच्या पुढे तफावत. रोजाला 2200-500 रुपये रोज किती कांदा काढायला परवडते काय?
अजून शेतीला अजून भरपूर साहित्य लागतात, खतं असेल, यंत्रसामग्री असेल, लाईट असेल, पाणी असेल.
आता तो सगळा खर्च काढला परवडतच नाही शेती आता, शेतीच परवडत नाही.
बीजेपी सरकारने एक बिल थकलं की लगेच लाईटच्या कनेक्शन तोडायला सुरुवात केली.
काय वाटतं तुम्हाला?
बीजेपी सरकारने लाईट बिल थकली शेतकऱ्याची वीज पंपाची, तर लगेच कनेक्शन तोडायला सुरुवात केली.
अजून
मग शेतकऱ्यांसाठी काय आहे यांच्याकडे?
आता तुम्ही कोणता व्यवसाय करताय?
आम्ही शेतीच करतो.
शेतीमध्ये असं कोणतं धोरण राबवलं गेलं पाहिजे?
हमी भाव देत नाहीयेत, हमी भाव भेटले पाहिजे.
आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी शेतीसाठी आपल्याकडले प्रश्न मांडलेत का?
हां,
जीव येणार
कधीच नाही मांडले.
त्यातले कोणते कोणते मांडणं गरजेचं होते?
बाजारभाव, विद्युतचे काही शेतकऱ्यांना कर्जमाफी वगैरे, थोडं खतं अनुदान मिळलं पाहिजे. अनुदान मिळलं तरी शेतकऱ्यांना कर्ज माफ झालं पाहिजे ना, असं काही नाही. थोडंफार अनुदान मिळलं तरी होतंय.
आता अमोल कोल्हे एका बाजूला आहेत, शिवाजी आढळराव पाटील एका बाजूला आहेत, कुणाचं पारडं जड?
अमोल कोल्हे.
का बरं?
नवीन आहे, परिवर्तन झालं पाहिजे काहीतरी. 15 वर्षात काय करता नाही आलं म्हणून आता पाहू यांचं पण काय हे काय करतात ते तर करतील ना.
कुठे राहता? इथेच असता. मग काय वाटतं तुम्हाला लोकसभेबद्दल?
हो, घ्या. तुम्ही घ्या ना मुलाखत.
काहीच अपेक्षा नाही? तुम्ही मतदान नाही करत?
इकडे जाऊ या ना, नाही का मुलाखत.
कुठे आले तुम्ही?
मला सगळे कोण जाणावं लागते.
लोकसभेबद्दल तसं म्हटलं तर नवीन चेहरा पाहिजे आणि जुने जे आपले खासदार आहेत त्यांनी तर अजूनपर्यंत काहीच काम केलेलं नाही. आमच्या गावामध्ये मागच्या पंचवार्षिकला आले होते, त्यानंतर अजून एकदा पण तोंड दाखवलं नाही. आणि आम्ही शिक्रापूरचे, तर त्यांनी हे करायला पाहिजे, ते आले नाही, त्यामुळे शेतकरी पूर्ण आमचे हे झालेले आहेत, त्यांच्यावर वैतागून आहेत आणि त्यांचा आले नसल्यामुळे सगळे वैतागले त्यांच्यावर आणि ते कोणतंच काम केलं नाही.
कोणतं गाव आहे तुमचं? तरुणांसाठी काय केलं पाहिजे?
तरुणांसाठी रोजगार बद्दल काम केलं पाहिजे, रोजगार निर्मिती केली पाहिजे त्यांनी.
रोजगार निर्मिती नाही केली.
आणि मेन विषय म्हणजे आम्ही MIDC मध्ये आमची रांजणगाव MIDC आमच्या जवळ आहे, तिथले काय कोणतंही काम व्यवस्थित पार पडलं नाही आणि तिथं जास्त गुंडागर्दी त्या गुंडागर्दी होती
त्याला कारणीभूत केले गुंडागर्दीला?
स्थानिक राजकारण,
स्थानिक स्थानिक राजकारण,
काय प्रकार असतो तिथे गुंडागर्दीचा?
गुंडागर्दी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट वगैरे असतात ना, त्यामुळे गुंडागर्दी वाढते.
कॉन्ट्रॅक्टद्वारे हे गुंडागिरी वाढते, कारण यांना पाठबळ यांचं जास्त आमदार खासदारांना
त्यामुळे आणि पाठबळ ते आमदार खासदार, आमदारांचं काही विषय नाही, पण खासदारांचा वरतून जास्त सपोर्ट होता.
ही गुंडागर्दी कशा प्रकारे चालते तुम्ही?
गुंडागर्दी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट ठेकेदारी होते ना, ठेकेदारी
ठेकेदारीवरूनच, घेण्यावरून स्क्रॅप
ठेकेदारी कसली कसली?
बाकी आपले स्क्रॅप झालं, तुमचं लेबर कॉन्ट्रॅक्ट असतात, त्यामध्ये त्यांचा जास्त हात असतो.
झालं, लेबर कॉन्ट्रॅक्ट झालं,
आणि आमचा याचा रस्त्यांचा विषय झाला तर शिखरनगर रोड आहे, पुनानगर रोड, तर पुनानगर रोड शिक्रापूर, शिक्रापूर ते वाघोली पूर्ण ट्रॅफिक, वाघोलीतून निघालं तर शिक्रापूरपर्यंत येत 2 तास जातात.
आणि वरून याच्यावरून
आणि ॲम्ब्युलन्स वगैरे जात असेल रुग्णांसाठी तर त्यांना काही दगावू शकतात ट्रॅफिकमुळे. त्यामुळे रोडचा प्रश्न एक मोठा आहे. आणि शेतकऱ्यांचा प्रश्न म्हटला तर हमी भाव पाहिजे शेतकऱ्याला. आत्ता सध्या कांदा चालले 2 रुपये 3 रुपये किलो, त्यामध्ये तर काहीच शेतकऱ्यांचं हे होत नाही.
तुम्ही कसा व्यवसाय करताय?
माझा स्वतःचा आडत व्यवसाय आहे, एक्सपोर्ट करतो आम्ही.
आडत व्यवसायाची काय परिस्थिती आहे आताची?
आडत व्यवसाय आता बाजारच नाहीत म्हटल्यावर आडत हे होणं साहजिकच येत नाही. आडत जास्त बाजार असेल तर आम्हाला पैसे जास्त मिळतात, पण आता बाजारच नाही तर आम्ही शेतकऱ्यांकडून तरी शेतकऱ्यांचं तरी कसं आहे,
एक्सपोर्टचा विषय काढला तुम्ही, एक्सपोर्टला तुम्ही पाठवता, जे बाहेर देशांमध्ये पाठवत असेल माल ना,
बाहेर देशामध्ये पण जातं आमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट, त्यामुळे बाहेर देशामध्ये
तर यावेळेस देशामधले खासदारकी निवडून जातात त्यांची काय भूमिका असते?
त्यामध्ये जर मध्ये आता हे केलं त्यांनी पाठपुरावा काही करत नाही ते, म्हणजे निर्यात धोरण आहे त्यावरती काही हे केलेलं नाही.
त्यांचं पाठबळ काहीच नाही खासदारांना, आपल्या आपल्या पद्धतीने करायला लागतं.
निर्यात जर बाहेर झाली जास्त आपल्या मालाची तर आपल्या मालाला भाव मिळणार ते साहजिकच.
भाव पण भेटल आणि बाजार पण पडणार नाही.
बाजार निर्यात बंद केल्यामुळं आपले बाजार पूर्ण पडतात. पण जेवढा आपला माल पिकतो तेवढा बाहेर गेला तर बाजार जास्त भेटणार. जो बाजार आतमध्येच राहिला माल तर साहजिक आहे बाजार पडणार.
आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोक कोणता पर्याय निवडतील?
हा म्हणतो.
जमलं जमलं.